सदलगाव शहरातील कुंद प्रशालेत दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न एनडी आर एफ टीम व स्थानिक प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने योग शिबिर भरवून संपन्न करण्यात आला चिकोडी तालुक्यातील सदलगाव या शहरी आज कुंदकुंद प्राथमिक शाळा या उच्च प्राथमिक प्रशालेत दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन सदलगाव शहरातील एन डी आर एफ टीम व कुंद कुंद प्रशालेतील विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने योग शिबिर भरवून मोठ्या उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम घेण्यात आला यामध्ये योग गुरु श्री संजय केस्ते एन डी आर एफ टीमचे इन्स्पेक्टर अरुणोदय द्विवेदी प्रशालेचे मुख्याध्यापक जे डी हुली कोप्पी एस ए मुडीगौदर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करून योग शिबिराला सुरुवात करण्यात आली योग दिनाचं महत्त्व कथन करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष योग गुरु श्री संजय केस्ते यांनी मानवी जीवनामध्ये योगाचे असलेले अन्य साधारण महत्व विषद केले करो योग रहो निरोग योगासनाचे महत्व कथन करताना म्हणाले आपले जीवन सुखी आनंदी निरोगी बनवण्यासाठी फक्त योगच एकमेव उपाय आहे असं त्यांनी आवर्जून सांगितले आणि दैनंदिन जीवनात योगासने प्रत्येक करावे व आपले जीवन सुखी करावे असे सांगितले या योग दिनानिमित्त घेण्यात आलेल्या शिबिराप्रसंगे एनडीआरएफचे पंचवीस जवान एच सी राजशेखर योगेश पाटील सिटी मल्लिकार्जुन रणजित के आर जे पापाराव पत्रकार अण्णासाहेब कदम प्रशालेचे हजार ते बाराशे विद्यार्थी इतर नागरिक उपस्थित होते सूत्रसंचालन श्रीमती आर एस प्रधाने आभार प्रदर्शन व योग प्रदर्शन श्रीमती एम ए वंदुरे यांनी केले या प्रसंगी सर्व शालेय सहकारी वर्ग कर्मचारी वर्ग आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता योग प्रात्यक्षिकानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला सदलगाव शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम